देशी गाय म्हणजे धनलक्ष्मी असते. आपला भारत देश हा शेतीप्रधान देश म्हणून जगात प्रसिद्ध आहे आणि याच भारत देशामध्ये खिलार गाय या गाईला फार महत्त्व आहे. या विविध देशी गायांमध्ये पंगनूर गाय ही फार महत्त्वपूर्ण व उपयोगी आहे. गाईचे दूध फार पौष्टिक असते. कॅन्सरसारखा आजारही या दुधाने बरा होतो. आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख आढळतो. विविध औषधी गुण या दुधामध्ये असतात, त्यामुळे या दुधाचे दरही महाग असतात. वरील माहिती देताना या गायीचे सांभाळ करणारे श्री अजय तुकाराम साळुंखे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी गायीचे महत्त्व सांगितले. या गायीला रोज 15 किलो खाद्य लागते. यामध्ये कडबा, मका वगैरे खाद्य असते. 7 ते 8 लिटर पाणी लागते. या गायीची लांबी, उंची कमी असते. शेतकऱ्यांच्या शेतात व दारात ही गाय असणे म्हणजे शुभलक्ष्मी समजली जाते. ही फक्त शुभलक्ष्मी नसून धनलक्ष्मी आहे अशी भावना शेतकऱ्यांमध्ये असते. या गायीच्या दुधाला व तुपाला नागरिकांमधून प्रचंड मागणी आहे. या गायीची किंमत जास्त असली तरीसुद्धा खर्चापेक्षा कितीतर पटीने जास्त फायदेशीर ठरणे, कारण ही गाय सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर दूध देते व 1 लिटर दुधाचा भाव हा कमीत कमी 500 रुपये असतो.
माझं नाव अजय तुकाराम साळुंके, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गाईचं ही पुंगनूर जातीतील गाय आहे. याचं वय आहे 4 वर्षे कंप्लीट आहे, 5 वर्ष चालू आहे. हे एक दुसऱ्या वेताचे आहे, 2 महिने गाभण आहे. याचं दूध 1 लिटर सकाळी एक आणि संध्याकाळी 1 लिटर आहे आणि हे दूध 500 रुपये लिटरनं दूध जातं. हे आयुर्वेदात दूध मानलं जातं. आयुर्वेदात ह्याचं महत्त्व भरपूर आहे आणि याला खायला 15 किलो लागतं दिवसातून आणि पाणी 7-8 लिटर पाणी लागतं याला त्याला.
बरं, हिचं खुराक बिराक कसं असते?
आपलं कडबा, मका, गवत आणि झाडपाला घातलं तरी खाते.
हिला आजार वगैरे पडते का ना?
आम्ही आणल्यापासून कधीही आजारी गाय नाही.
हिचं महत्व काय आहे ह्याच्यात? हिचं महत्व, गायचं महत्व.
गाय एक आपले समुद्र मंथनात जे जे झालं होतं त्यातला एक एक अंश आहे ह्यो. त्यामुळे ह्याला जास्त महत्त्व आहे आणि जास्त ह्या शेतकरी ह्या दृष्टिकोनातून देशी गायीकडे बघतात आणि देशीमधलंच एक ब्रीड आहे.
पण ही गाय आपल्या राज्यात हे नाही, ही कुठल्या राज्यातली गाय?
ही आंध्र प्रदेशमधून आणलेली आहे मी. ही गायीची किंमत 1,30,000 रुपयाला आम्ही गाय आणलेली आहे आंध्रामधून 1 वर्षापूर्वी.
हिच्या दुधाचं महत्व काय?
दूध आयुर्वेदात जातं, याचं आयुर्वेदिक महत्त्व आहे, याचं बीपी शुगरसाठी याचं महत्त्व आहे.
तूप कसं प्रकार, म्हणजे तुपाचं काय वेळ?
तूप ह्याचं 4,500 रुपयाला माप आहे.
हिला खुराक काय काय घालतात सध्या?
सध्या आता मका आणि कडबा घालतो.
भारत कृषी महोत्सव पंढरपूर 2024 यात भारत नाना भालके स्वर्गवासी यांनी कृषी यांच्या जयंतीनिमित्त प्रदर्शन भरवले, त्यात आम्हाला बोलवल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या कृषी प्रदर्शनात या गाईचं महत्त्व आणि पब्लिक जास्त आकर्षण आहे या गाईला बघण्यासाठी. आणि भालके परिवारांनी दरवर्षी हे कृषी प्रदर्शन आयोजन करावे आणि असेच माणसांना, शेतकऱ्यांना वेगवेगळे पशुपक्षी प्रदर्शन दरवर्षी बघण्यास मिळावे ही अपेक्षा आहे.